वृश्चिक राशी 31 मार्च 2025 गुढीपाडवा नंतर तुमची मोठी इच्छा पूर्ण होणार, 3 गुपित गोष्टी उघडकीस येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी गुढीपाडवा 2025 नंतरचा काळ जीवनात मोठे आणि निर्णायक बदल घेऊन येणार आहे. या बदलांचे मूळ कारण आहे ग्रहयोगांची विशेष मांडणी, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील काही रहस्य उघडकीस येतील आणि तुमच्या एक दीर्घकाळाच्या इच्छा पूर्ण होतील. गुढीपाडवा म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा हा नववर्षाचा पहिला दिवस असतो आणि हा दिवस नव्या संधी, नव्या ऊर्जा आणि नव्या यशाचे द्वार उघडतो. वृश्चिक राशीसाठी गुढीपाडवा 2025 नंतरच्या कालखंडात शनी, गुरु आणि राहूचे प्रभावी ग्रहयोग अनेक मोठे बदल घडवून आणणार आहेत. विशेषतः गुरु मेष राशीत आणि शनी कुंभ राशीत असल्याने तुमच्या आर्थिक, वैवाहिक, कौटुंबिक आणि व्यावसायिक जीवनात महत्त्वपूर्ण घटना घडणार आहेत. तुमची मोठी विशेष इच्छा पूर्ण होणार. गुढीपाडवा 2025 नंतर गुरुचा प्रभाव वृश्चिक राशीच्या सहाव्या भावात असेल. या प्रभावामुळे तुमच्या मनातील एक जुनी इच्छा पूर्ण होईल, जी तुम्ही बराच काळ मनात ठेवली होती. गुढीपाडवा 2025 आणि प्रमुख ग्रहस्थिती. वृश्चिक राशीवर होणारा प्रभाव. 31 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा आहे आणि त्यानंतर खालील ग्रहस्थिती तुम्हाला मोठा परिणाम देणार आहे. गुरु बृहस्पती मेष राशीत षष्ठम भावात, जुनी इच्छा पूर्ण होईल, कर्जमुक्ती, शत्रूंवर विजय. शनी कुंभ राशीत चतुर्थ भावात, घर आणि कुटुंबातील रहस्य उघड होणार. राहू मीन राशीत पंचम भावात, गुप्त प्रेमसंबंध, अपत्यविषयक गोष्टी समोर येतील. मंगळ मिथुन राशीत अष्टम भावात, अचानक घडामोडी, अनपेक्षित आर्थिक बदल. केतू कन्या राशीत 11व्या भावात, मित्रमंडळी आणि समाजातील रहस्य उघड होतील. या सर्व ग्रहस्थितीमुळे तुमच्या व्यावसायिक, आर्थिक, कौटुंबिक आणि प्रेमसंबंधांमध्ये मोठ्या घटना घडण्याची शक्यता आहे. तुमची एक मोठी इच्छा पूर्ण होणार. गुढीपाडवा 2025 नंतर वृश्चिक राशीच्या लोकांची एक दीर्घकालीन महत्त्वाची इच्छा पूर्ण होईल. ही इच्छा कोणत्या प्रकारची असू शकते, त्याचा सखोल अभ्यास खाली दिला आहे. एक मोठ्या आर्थिक यशाची संधी. तुम्ही जर व्यवसायात मोठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल, तर गुढीपाडवा नंतर योग्य संधी मिळेल. जुनी अडकलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. काही जणांना मोठ्या पदोन्नतीचे योग येतील. 2. घर, जमीन किंवा वाहन खरेदी. शनी चतुर्थ भावात असल्याने नवीन घर घेण्याचा योग आहे. पूर्वी थांबलेला एखादा प्रॉपर्टीचा व्यवहार आता पूर्ण होईल. 3. विदेश प्रवास आणि स्थायिक होण्याची इच्छा. जर तुम्ही परदेशगमनाच्या प्रतीक्षेत असाल, तर गुढीपाडवा नंतरच्या महिन्यात तुम्हाला चांगली संधी मिळेल. विद्यार्थी आणि नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा असेल. 4. विवाह किंवा प्रेमसंबंधात यश. जर तुम्ही एखाद्या गुप्त प्रेमसंबंधात असाल, तर आता त्याला अधिकृत मान्यता मिळण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी ही वेळ नवी सुरुवात घेऊन येईल. 3 गुपित गोष्टी उघडकीस येणार. गुढीपाडवा 2025 नंतर तुमच्या आयुष्यातील 3 महत्त्वाच्या गुपित गोष्टी उघडकीस येतील, ज्या तुमच्या भविष्यासाठी निर्णायक ठरू शकतात.
एक, कौटुंबिक किंवा नातेवाईकांशी संबंधित गुप्त कट उघडकीस येईल. तुमच्या घरात किंवा नातेवाईकांमध्ये कोणीतरी गुप्त कट रचत असेल, तो आता समोर येईल. वारसाहक्क किंवा प्रॉपर्टीशी संबंधित एखादे सत्य उघड होईल. काही जणांना अचानक नातेवाईकांकडून धोका मिळू शकतो, त्यामुळे सतर्क राहा. 2, वैवाहिक किंवा प्रेमसंबंधातील गुपित उघड होईल. जर तुम्ही गुप्त प्रेमसंबंधात असाल तर तो उघड होण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराविषयी काही महत्त्वाची माहिती समोर येऊ शकते. काही जोडप्यांना एकमेकांबद्दल काही सत्य समजेल, ज्यामुळे नाते वेगळ्या दिशेने जाईल. 3, व्यावसायिक आणि आर्थिक गोष्टी उघडकीस येतील. तुमच्या ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात काही महत्त्वाचे गुपित समोर येईल. कोणीतरी तुमच्या विरोधात काम करत असेल, हे आता स्पष्ट होईल. जर एखाद्या मोठ्या करारासाठी वाट पाहत असाल तर काही लपलेली माहिती मिळू शकते. गुढीपाडवा विशेष उपाय नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी घराच्या मुख्य दरवाजावर गुढी उभारून श्रीसुक्ताचा पाठ करा. गायीला गूळ आणि तूप द्या, यामुळे आर्थिक अडचणी दूर होतील. शनिवारच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन संकटमोचन स्तोत्राचा पाठ करा. राहूचा प्रभाव टाळण्यासाठी काळ्या तिळाचे दान करा आणि नारळ वाहा. मंगळवारी हनुमान मंदिरात गूळ आणि चणे अर्पण करा, यामुळे मंगळ दोष कमी होईल. सतत नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांपासून दूर राहा, नाहीतर तुमच्या यशाला दृष्ट लागू शकते. अंतिम गोष्टी. गुढीपाडवा 2025 नंतर वृश्चिक राशीसाठी हा काळ निर्णायक ठरणार आहे. तुमची एक मोठी इच्छा पूर्ण होणार आहे, ती आर्थिक, व्यावसायिक, वैवाहिक किंवा विदेश प्रवासाशी संबंधित असू शकते. तुमच्या जीवनातील तीन गुपित गोष्टी उघडकीस येणार आहेत: कुटुंबातील कटकारस्थान, वैवाहिक सत्य आणि व्यावसायिक रहस्य. आर्थिक आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून हा काळ फायदेशीर ठरेल, पण योग्य निर्णय घ्यावे लागतील. नवीन घर, वाहन किंवा मोठ्या संपत्तीचे स्वप्न साकार होण्याचा हा योग आहे. प्रेमसंबंधात नवा अध्याय सुरू होऊ शकतो, पण काही रहस्य उघड होऊन नात्यात बदल होऊ शकतात. गुढीपाडवा 2025 साठी तुम्हाला मनःपूर्वक शुभेच्छा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.